भाऊ कदम, भारत गणेशपुरे यांसारख्या वेगवेगळ्या मराठी कलाकारांनी आपल्यातल्या कलागुणांमुळे जगभर प्रसिद्धी मिळवली आहे. ग्रामीण भागात अनेक कलाकार दडलेले आहेत आणि अशा कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी दिग्दर्शक संजय पाटील यांचं नाव नेहमी अग्रेसर असतं. संजय पाटील यांनी विविध कलाकारांसोबत आजपर्यंत काम केलंय. वेगवेगळ्या चित्रपटांतून त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीचं नाव ग्रामीण कलाकारांना घेऊन जिवंत ठेवलंय. दूरदर्शनची मालिका पोतराज, काल भैरव, ट्रॅफिक जॅम, अकलेचे कांदे यांसारख्या वेगवेगळ्या चित्रपटांतून वेगवेगळ्या कलाकारांना संजय पाटील यांनी प्रोत्साहन दिलंय. आमचे प्रतिनिधी योगेश मोरे यांनी दिग्दर्शक, सिने अभिनेते, नाट्यलेखक, गीतकार संजय पाटील यांच्याशी केलेली ही खास बातचीत.
नमस्कार. आज आपल्या चॅनल सोबत आहेत अहमदनगर जिल्ह्यातील प्रख्यात व्यक्तिमत्व, सिने अभिनेते, दिग्दर्शक, गीतकार, Director संजय you Patil यांचे भरपूर चित्रपट प्रदर्शित आहेत. त्याबद्दल आज आपण त्यांच्यासोबत आज सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार.
आज तुमचं आज आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
ओके, धन्यवाद.
आतापर्यंत तुमचे किती चित्रपट यशस्वी झाले सर?
योगेश सर, सर्वप्रथम तुमचं मी खूप खूप आभार मानतो की तुम्ही अहमदनगरला खास माझी मुलाखत घेण्यासाठी, मला भेटण्यासाठी या ठिकाणी आलात. त्याबद्दल तुमचं आणि तुमचं गंगापूरवासियांचं मी स्वागत करतो. सर, आजपर्यंत मी जवळजवळ इंडस्ट्रीमध्ये 20 वर्ष इंडस्ट्रीमध्ये काम करतोय, मराठी इंडस्ट्रीमध्ये. आणि आजपर्यंत जवळजवळ माझे VIP गाढव जो आता मागच्या वर्षी केला, चालूच सप्टेंबरमध्ये रिलीज झाला, त्या चित्रपटाला धरून जवळजवळ माझे 6 चित्रपट झाले. पैकी 3 चित्रपट मी पुण्यात केलेत, म्हणजे सगळे सोयरे, अखलेचे कांदे, सखा सावत्र हे 3 चित्रपट मी पुण्यात केलेत. आणि कालभैरव, ट्रॅफिक जाम आणि VIP गाढव हे 3 चित्रपट मी आता नगरला केले. असे टोटल माझे 6 चित्रपट आणि 3 सिरियल. 3 सिरियल म्हणजे दक्षता, नंतर पोतराज, नंतर आनंद महिमा, अशा 3 सिरियल मध्ये सुद्धा काम केलं. सदर सिरियल या सह्याद्री चॅनलवर टेलिकास्ट झालेले आहेत. सिरियल जवळजवळ 10-12 वर्षापूर्वी झालेले आहेत. तर असे 3 सिरियल आणि एकूण 6 चित्रपट आतापर्यंत माझे यशस्वीरित्या रिलीज झालेले, चांगल्या पद्धतीने जास्तीत जास्त थिएटरला रिलीज झालेले माझे चित्रपट आहेत.
सर, मग आता सध्या गाजलेला आपला चित्रपट कोणता आहे?
आता सध्या माझा गाजलेला योगेश सर म्हणजे खूप त्याचं कौतुक झालं, महाराष्ट्राच्या जनतेने मला प्रचंड डोक्यावर घेतलं, असा चित्रपट VIP गाढव. VIP गाढव या चित्रपटात डोक्यावर घेण्याचा उद्देश असा, अर्थ असा की या चित्रपटातले अभिनेते भाऊ कदम, ज्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलं, ज्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला हसवून हसवून म्हणजे जसं हसवण्याचा विडा उचलला, असे भाऊ कदम. नंतर त्यांचेच दुसरे सहकारी भारत गणेशपुरे, नंतर सिनियर अभिनेते ज्यांनी अख्खी हिंदी आणि मराठी इंडस्ट्री हलवून टाकली, म्हणजे पार तेजापासून तर आता आपल्या VIP गाढवपर्यंत ज्यांनी चित्रपट इंडस्ट्रीमध्ये काम केलं असे विजय पाटकर, असे या तीन दिग्गज कलाकारांना घेऊन मी VIP गाढव हा विनोदी चित्रपट केला. हा चित्रपट जवळजवळ महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जवळजवळ 250 थिएटरला हा चित्रपट रिलीज केला. या चित्रपटाला रिलीजच्या प्रोसेसमध्ये म्हणजे वितरणच्या प्रोसेसमध्ये मी प्रचंड मदत केली, मी धावपळ केली. आणि एका दिग्दर्शकाचं कामच असतं, एका दिग्दर्शकाचं काम फक्त चित्रपट निर्मिती करणे हे नसून तो चित्रपट रिलीज करणे हे सुद्धा दिग्दर्शकाचं काम आहे. आणि म्हणून ते माझं स्वतःचं कर्तव्य, माझं स्वतःचं काम म्हणून भाऊ कदम, विजय पाटकर आणि भारत गणेशपुरे यांचा या तिघ बलाढ्य आणि एक ताकदवर अभिनेत्यांचा जो चित्रपट होता आणि मी स्वतः दिग्दर्शक संजय यू पाटील असा हा विनोदी चित्रपट साधारण आता गेल्या सप्टेंबर 19 सप्टेंबर मध्ये रिलीज झाला आणि महाराष्ट्राच्या जनतेने प्रचंड म्हणजे त्यावेळेस अक्षरशः हिंदी बलाढ्य हिंदी चित्रपट होते, नंतर मराठी चित्रपट होते, काही चॅनलचे चित्रपट होते, अशा चित्रपटांना बाजूला ठेवून आपला चित्रपट जवळजवळ 1.5 महिना महाराष्ट्राच्या जनतेने अगदी आवडीने पाहिला. त्याबद्दल मी महाराष्ट्राच्या जनतेचे पण आभार मानतो आणि ते माझं खूप प्रचंड मोठं सक्सेस आहे आणि माझी ती फार मोठी जीत आहे.
आता सध्या आता भविष्यात तुमचं काय प्लॅनिंग आहे सर?
आता VIPच्या यशानंतर VIPचं जे सक्सेस मला मिळालं, भाऊ कदम, भारत गणेशपुरे, विजय पाटकर यांच्या माझ्यावर जे त्यांनी प्रेम केलं, त्यांनी जे माझ्या शब्दाला महत्व दिलं आणि अफलातून असा एक विनोदी चित्रपट माझ्या हातून त्यांच्या याच्यामुळे, त्यांच्या मदतीमुळे माझ्या हातून आला आणि त्या चित्रपट महाराष्ट्राच्या जनतेने खूप डोक्यावर घेतला. या चित्रपटात महाराष्ट्रात मला सगळ्या कानाकोपऱ्यातून मला माझी वाहवा होती, मला बोलवलं जातं, मला फोन केले, मला सगळ्यांनी कौतुक केलं की सर खूप अप्रतिम चित्रपट आहे आणि आता ग्रामीण ढंगाचा, ग्रामीण भासाचा आणि एवढे तीन दिग्गजांना घेऊन तुम्ही चित्रपट केला, असा चित्रपट खूप सुंदर झाला आणि त्यामुळे मला खूप आनंद झाला. आणि सेम तसंच मी आता ह्याच दिग्गजांना घेऊन म्हणजे भाऊ कदम, विजय पाटकर, भारत गणेशपुरे, अजून अजून काही नवीन VIP कलाकार त्याच्यात ऍड करून मी पुढचा चित्रपटाची तयारी करतो आहे. आता लवकरच त्या चित्रपटाचं चित्रीकरण पण चालू होईल. त्या चित्रपटाचं नाव आहे भाऊचा धक्का. भाऊचा धक्का चित्रपट मी लवकरच आता इंडस्ट्रीमध्ये आणतोय आणि तो साधारण मी 2020 मध्ये त्या चित्रपटात परत ज्याप्रमाणे VIP आणून एक धिंगाणा केला त्याच पद्धतीने भाऊचा धक्का आणून हा सुद्धा एक प्रचंड धिंगाणा करणार आहे. माझी ग्रामीण भागाच्या कलाकारांना विनंती असेल की सगळ्यांनी मला या चित्रपटासाठी संपर्क करावा. ज्यांना चित्रपटात काम करायचं असेल त्यांनी या चित्रपटाचा संपर्क करावा. तुमच्यात जर योग्य टॅलेंट असेल, योग्य तुमचा अभिनय चांगला असेल, तुम्ही सक्षम असाल, त्या चित्रपटाला सूट असाल तर 100% तुम्हाला त्या चित्रपटात संधी मी दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आता माझा जो काही भविष्यात जो लवकरच चित्रपट येतोय त्या चित्रपटाचं नाव आहे भाऊचा धक्का.
सर, तुम्ही नेहमी ग्रामीण भागातील कलावंतांना आपल्या चित्रपटामध्ये संधी देत असतात, यामागचा आपला उद्देश काय सर?
योगेश सर, या माझा उद्देश एकच आहे. मी बरोबर आहे, सगळे जण खूप लोक माझ्याविषयी असंच बोलतात की संजय पाटील हे काही ग्रामीण भागाच्या लोकांसाठी काम करतात. खरं आहे सर. याचं मेन गिमिक्स जे आहे की मी एक ग्रामीण भागातला आहे. मी स्वतः एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझे वडील आज सुद्धा शेतात दारे धरत असतात. हा, आणि ते म्हणत असतात की तुझ्या नाटकाचं काय चाललंय. म्हणजे एवढ्या मी अशा एक छोट्याशा फॅमिलीतून आलो आणि आज दिग्दर्शक झालो. आणि त्यामुळं मला असं वाटतं की यार मला 20 वर्षात काही स्ट्रगल मला बी करावं लागलंय, मला बी काही अडीअडचणी आल्यात, मला बी काही प्रश्न माझ्या पुढे उभे राहिले, मला बी काही लोकांनी मागं ठेवण्याचा प्रयत्न केला, काही लोकांनी मला सजेशन दिले, काहींनी मला पुढे आणलं, काहींनी मला मागं ठेवण्याचा प्रयत्न केला. आज सुद्धा बरेचसे लोक मला नाव ठेवतात, म्हणतात संजय पाटलाला अँगल कळतो का, संजय पाटलाचे पिक्चर रिलीज होत नाही, संजय पाटलाचे पिक्चर एवढे खास राहत नाही. पण या सगळ्या गोष्टीकडे मी दुर्लक्ष केलं. मी एकच विचार करतो की मी 6 चित्रपट रिलीज केले, 4 सिरियल माझ्या सह्याद्री सारख्या चॅनलला लागल्या. आज मकरंद अनासपुरे सख्खा सावत्र चित्रपटात मकरंद अनासपुरे होते, VIP garden मध्ये भाऊ कदम आहेत. असे एवढे दिग्गज कलाकारांना घेऊन पिक्चर 250-250 200-200 थिएटरला रिलीज होऊन सुद्धा लोक काही मूर्ख माणसं आहेत की ज्यांचा माझ्याकडून काही त्यांची अपेक्षा पूर्ण होत नसतील तर ते लोक मला अजून असं समजतात की नाही काही करू शकत नाही. असे जे लोक आहेत ते माझ्यासारख्या एक सक्सेस दिग्दर्शकाला जर नावं ठेवतात तर ग्रामीण भागातल्या छोट्याशा कलाकाराला नाव ठेवणार नाहीत का? योगेश सर, तुम्हाला सुद्धा अनुभव आला असेल. तुम्ही आता हे बघा, हे एवढं सुंदर असं भरकटलेल्या पक्षाचा, भरकटलेल्या पक्षाचा किलबिलाट, एवढं छान ह्या लेखकाने कादंबरी लिहिली आणि या कादंबरीवर त्यांनी दुसरा एक चित्रपट सुद्धा लिहिला. ओके, मग आता ह्या माणसाला सुद्धा नावं ठेवत असतील. आणि एक वैशिष्ट्य असं आहे की ज्याला नाव ठेवलं जातं तोच माणूस पुढे असतो. आणि काय नाव ठेवणाऱ्याला आपण वाईट तरी का म्हणायचं, कारण तो काय करतो, घरचं खातो आणि आपल्यावर काम करत असतो. आपल्याला नाव ठेवत असताना तो माझ्याविषयी अभ्यास करावा लागतो ना त्याला, की संजय पाटील कुठं असतो, काय असतो, पिक्चर बनवतो का, सिरियल बनवतो का, काय करतो, याचा सगळा अभ्यास करून तो मला नाव ठेवत असतो. त्याच्यामुळे कसं असतं, मला नाव ठेवलं जातं. आता माझ्यासारखा दिग्गज दिग्दर्शक असतील, तुमच्यासारखा दिग्गज पत्रकार असेल, एक लेखक असेल, तुम्ही समजून घेऊ शकता योगेश सर. पण ग्रामीण भागातला एखादा मुलगा आहे ना, त्याला जर नाव ठेवलं गेलं ना, तर त्याने जर इच्छा व्यक्त केली की मला चित्रपटात काम करायचं, मग त्याला असं नाव ठेवलं ना, म्हणजे त्याला असं डिवचलं जातं, तुझी अक्कल आहे का, तुला कोण काम देणार आहे, तुला कोण काय करणार आहे, आणि तू कोणाजवळ जाणार आहे, आणि ते काय इथं गावात होतं का, त्यासाठी मुंबईला जावं लागतं, त्यासाठी पुण्याला जावं लागतं, मोठमोठ्या दिग्दर्शकांना भेटावं लागतं, आणि तुझ्यात काय की जे तुला रोल देतील, तुला काम करण्याची संधी मिळेल. त्यामुळे तो मुलगा जो आज एकदम काहीतरी, आता मी होतो ना, मी सुद्धा एक खेडेगावातलाच होतो, मला सुद्धा कोणीतरी उचललं, मला सुद्धा योगेश सर कोणीतरी सपोर्ट केला, मला सपोर्ट केला म्हणूनच आज मी अभिनेता झालो, आज मी दिग्दर्शक झालो.
हो, बरोबर.
मी आज 6-7 चित्रपट केले, 4-4 सिरियल केल्यात, आता पुढचा 5वा चित्रपट करतोय. मला कोणी सपोर्ट केला नसता तर मी सुद्धा आज खेडेगावातलाच राहिलो असतो. म्हणून मी एक विचार करतो की माझ्यातला जो संजय पाटील एक खेडेगावातला होता, मला पण डावललं गेलं, मला खेड्याचा येडा म्हटलं गेलेलं आहे. ओके, मग मी ठरवून टाकलं की मी खेड्याचा येडा आहे, पण मी तुम्हाला पेढा खाऊ घातल्याशिवाय राहणार नाही, हे मी ठरवलं. आणि आज मी माझ्या प्रत्येक प्रोजेक्टाचा हे जे हुशार जे आहेत शहरातले, हे प्रत्येक जण माझ्याकडे पेढा मागायला येतात आणि मग हा खेड्याचा येडा त्यांना पेढा खाऊ घालत असतो. अशा पद्धतीने मला हे जे संवाद मला ऐकायला भेटले ते माझ्यातल्या ग्रामीण भागाच्या बांधवांना, कलाकारांना, लेखकांना, तुमच्यासारख्या धडपड करणाऱ्या कलाकाराला, ह्या सगळ्यांना हे ऐकावं नाही. त्यामुळे मी स्वतः कलाकारांपर्यंत पोहोचतो, त्यांना सांगतो की बाळांनो काळजी करू नका, या मी आहे संजय पाटील तुमच्यासाठी. मी ग्रामीण भागाच्या लोकांसाठीच काम करायचं ठरवलेलं आहे. आणि आजपर्यंत माझ्या 6च्या 6 चित्रपटात 3-4 सिरियलमध्ये मॅक्झिमम ग्रामीण भागाच्या कलाकारांना मी संधी दिलेली आहे. मी आजपर्यंत कमीत कमी 10 ते 15 हजार लोक कलाकारांना माझ्या चित्रपटात मी संधी दिलेली आहे.
हे उघड आहे. आणि ग्रामीण भाग हा शहरी भागाला मी नाकारतो असं नाही. शहरी भागातले मी जे जे आहेत चांगले कलाकार, ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे, त्यांना मी घेतोच. पण ग्रामीण भागासाठी माझी एक सिंपती आहे, कारण ग्रामीण भागातल्या कलाकारांपर्यंत कोणी पोहोचत नाही. ग्रामीण भागाच्या कलाकारांची आर्थिक परिस्थिती खूप दयनीय असते. त्यांचे आईवडील या सगळ्या क्षेत्राला खूप मोठं क्षेत्र समजतात आणि तिथपर्यंत आपण पोहोचू शकत नाही, म्हणून मुलांना सांगतात की बाळा, आपलं जे शक्य आहे ते कर, इकडे जाऊ नको. म्हणून त्याला एवढं एवढं असं चांगलं वातावरण नसतं ग्रामीण कलाकाराला. आणि म्हणून मी ग्रामीण भागाच्या कलाकारापर्यंत जातो आणि त्याला माझ्या प्रोजेक्टमध्ये संधी देण्याचा मी प्रयत्न करत असतो. एवढाच माझा एक प्रामाणिक हेतू त्याच्या मागचा आहे.
सर, मी असं ऐकलंय की तुम्ही लोककलेविषयी खूप धडपड करत आहात, याबद्दल आपलं काय मत आहे?
योगेश सर, हा अगदी खूप जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तसं जर हे गेलं तर सर, लोककला म्हणजे कला, चित्रपट वगैरे हे हे अलीकडे आले असतील, पण लोककला ही खूप पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात दुश्मनाला समजू नये, ओके, एखादा निरोप द्यायचा आहे सैन्याला आणि दुश्मन जर आपल्या वेशीपाशी आलेला आहे आणि जर असं आपण एखादा काही सांगावा धाडला तर तो जगाला कळेल. पण आता विखुरलेल्या सैन्याला कसा सांगावा पाठवायचा, कसं त्यांना कळवायचं की महाराजांना काय म्हणायचं? त्यावेळेस बहिर्जी नाईक नावाचे एक त्यांचे सहकारी होते आणि महाराज त्या बहिर्जी नाईकाला एक मेसेज सांगायचे. मग तो बहिर्जी नाईक ते पोवाड्यातून, भारुडातून, वेगवेगळ्या याच्यातून ते भारूड म्हणायचा, ते एंटरटेनमेंट म्हणायचंय, पण त्याच्यातून तो सगळ्या रयतेला निरोप द्यायचा की शत्रू आपल्या दारावर आलेला आहे आणि तुम्ही सगळेजण आता लढायला चला. आणि त्या लढाईला जाताना मग ते त्याच्यातून काहीतरी प्रतिकात्मक शब्द होते, भाजी घ्या, भाकरी घ्या, हा बरोबर, काठवी घ्या. म्हणजे याच्यातून त्यांना काय म्हणायचं असतं की तुम्ही ढाल तलवार घ्या, बरोबर. म्हणजे अशा पद्धतीचं प्रतिकात्मक ते बोलायचे. ओके. आणि छत्रपती शिवाजी महाराजांपासून चालत आलेली ही लोककला आणि त्या लोककलावंतांची आजची परिस्थिती खूप वाईट आहे, खूप बिकट आहे. लोककला फक्त त्यांचं उपजीविकेचं साधन झालंय असं नाही. या महाराष्ट्राला, हा जो हा एक प्रगत महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्राला तारला असेल, या महाराष्ट्राची संस्कृती ही लोककला आहे. आणि अशीच लोककला सगळीकडून तिच्याकडे दुर्लक्ष होतं. म्हणजे मी असं म्हणेन की एक पोतराज नावाचा चित्रपट होता, नाना पाटेकरांनी त्याच्यात पोतराज नावाचा पोतराज, नाना पाटेकरांनी पोतराज चित्रपट रोल केला होता पोतराजचा. आणि त्या पोतराजच्या रोलसाठी नाना पाटेकरांनी किती पैसे घेतले असतील योगेश सर, तुम्हाला माहिती? कमीत कमी 2 कोटी घेतले असतील नाना पाटेकरांनी. आणि जो पोतराज, जो खरा पोतराज आहे, त्याला चित्रपटात नाही घेतलं गेलं.
म्हणजे पोतराज कसा करायचा, कसा घडवायचा, कसा नाचायचा हा एका पोतराजानेच त्यांना सांगितलं असेल किंवा दिग्दर्शकाने एका पोतराजाकडे जाऊनच विचारलं असेल सगळं. पण त्या पोतराजाला सगळं विचारलं गेलं, त्याची त्याची नक्कल या चित्रपटात केली गेली, पण त्या पोतराजाला काहीच भेटलं नाही असं मला वाटतं. म्हणून माझी एकच विनंती आहे, मी प्रत्येकाला, प्रत्येक चित्रपटाला, प्रत्येक निर्मात्याला, मी आता या माध्यमातून, या मुलाखतीच्या माध्यमातून मी चित्रपट महामंडळाला सुद्धा एक आव्हान करतो की चित्रपटात जर लोककलावंत असेल तर ओरिजिनल लोककलावंताला तुम्ही त्या ठिकाणी स्थान द्या. त्या लोककलावंताला जमत नसेल तर आमच्यासारखे दिग्दर्शक त्याला ट्रेन करून मी तुम्हाला पाठवेल. तुम्ही फक्त मला सांगा की आमच्या चित्रपटात असा असा लोककलावंत पाहिजे, तो लोककलावंत मी तुम्हाला इकडून पाठवून देतो. ओके, त्याला त्याचं काय असेल ते मानधन द्या, जे तुम्ही इतर कलाकारांना असं असं ते त्याला द्या. मी इथून तो लोककलावंत ट्रेन करून पाठवतो की बाबा कॅमेरा काय असो, लाईट काय असो, तो तुम्हाला त्रास देणार नाही. पण ओरिजिनल लोककलावंतांना जर कधी चित्रपटातलं लोककलेचं काम दिलं तर त्याची बिचाऱ्याची त्याला एक स्थान मिळेल, तो पण एक मोठा कलावंत होईल, त्याच्या घरात त्याला सन्मान मिळेल की यार तू पोतराज होता म्हणून तू एका चित्रपटात आला, असं एक त्याला सन्मान मिळेल. आणि आज लोककलावंतांची खूप दयनीय अवस्था आहे. तर या लोककलावंतांना एवढं मोठी इंडस्ट्री आहे, या इंडस्ट्रीत त्यांना संधी मिळावी म्हणून मी धर्मदाय आयुक्तकडे एक संस्था रजिस्ट्रेशन केलं. त्या संस्थेचंच नाव मी असं दिलेलं आहे, चित्रपट व लोककला विकास मंडळ. म्हणजे ही लोककलेला मी चित्रपटाकडे घेऊन चाललोय, मराठी इंडस्ट्रीकडे घेऊन चाललो. हळूहळू त्या लोककलेला मी हिंदी इंडस्ट्रीमध्ये घेऊन जाणार, हळूहळू त्या लोककलेला मी हॉलिवूडमध्ये घेऊन जाणार, असं माझा एक छोटासा प्रयत्न चाललाय. या प्रयत्नात मी एकटा नाहीये, खूप लोक माझे मित्र आहेत, आमची एक संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून मी या लोककलावंतांसाठी काम करतो.
मनापासून धन्यवाद संजय you Patil sir.